सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
विकासाच्या नावानं ते नाही. म्हणजे अशा परत गोष्टी आपल्या होता कामा नये. ज्या पद्धतीनं आता गावाचा विकास आहे, रस्ते आहेत आणि मागे अनेक कामं आपल्या आता कॉन्क्रीट रस्ते आपण आता घ्यायचे आहेत. सगळी जर कामं व्हायची असतील तर एक जीवाची एक ही जर माणसं असतील सदस्य आणि बॉडी तरच ही विकासाची कामं ही गतीनं होत असतात. त्यामुळं सगळं पॅनल टू पॅनल निवडण्यासारखं वातावरण सगळं गावात आहे, लोकांची इच्छा आहे. फक्त तिथंपर्यंत जाऊन तुम्ही पोचणं आणि लोकांना जाऊन भेटणं, कन्व्हिन्स करणं, त्यांना मतदान केंद्रापर्यंत आणणं, त्यांना सगळं झालेलं काम समजावून सांगणं ही आता आपली ड्युटी आहे. ती सगळ्यांनी व्यवस्थित तुम्ही पार पाडा. 1-2 तारखेपर्यंत आता किती 10-12 दिवस, 10 दिवस आहेत. 10 दिवस प्रत्येकाने मी स्वतः राहिलो असं समजून प्रत्येकाने जर प्रचार केला तर 100% आपल्याला प्रचंड मोठं यश येते. त्यामुळे तुम्ही काळजी बाकीची काळजी करू नका. तुम्ही फक्त प्रत्येक माणसाला भेटणे एवढं काम तुम्ही करून घ्या. प्रत्येकाचा आपल्यातला जो कोण काय बाहेर गेला का काय गेला आणला तरी सुद्धा त्याला समजावून सांगून त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणणं हे कसं गरजेचं आहे. नाहीतर पहिल्यांदा आपल्याला तिकीट मिळालं आणि आपल्याला एक तोंड इकडं एक तोंड इकडं हे होणं हे सुद्धा बरोबर नाही. त्याला सुद्धा मुख्य प्रवाहात ते काय आपला दुश्मन नाही का आपला शत्रू नाही, त्याला सुद्धा बोलवून घेऊन, कारण ही शेवट गावच्या विकासाचा प्रश्न आहे. आपल्या गल्लीतलं शेजारचं पाण्याचं भांडण हे आपलं नाही, ह्याचा परिणाम त्या गावच्या टोटल विकासावर त्या गोष्टीचा परिणाम होतो. नाही तर आपल्या चावीचं भांडण त्यावेळेला नुसतं माझ्या घागरला घागर बडवलं, त्याचा बदला इथं काढायची ही वेळ नाही नगरपालिकेची. त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करून आपण जर केलं तर 100% आपल्याला 1001% यश आहे. फक्त तुम्ही व्यवस्थित राहावा, सगळे एक राहून 10 तारखेपर्यंत कोणी रात्रीचा दिवस करून आपण सगळे यशस्वी करूया.